तर आज आपण अगदी साध्या पद्धतीने आहे त्या साहित्यामध्ये मसाले भात बनवणार आहोत. तर तुम्ही या मसाले भाताच्या रेसिपीचा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्टॉप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तूरडाळ घालून खिचडी भात. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी तूरडाळ घेतलेली आहे आणि ज्या वाटीमध्ये मी तूरडाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी दीड वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर आता मी हे दोन्ही एकत्र करून स्वच्छ असं धुवून घेते तीन ते चार पाण्याने. तर इथे आता आपला तांदूळ स्वच्छ असा धुवून झालेला आहे. मी चार पाण्याने तांदूळ आणि डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर बघूया आता पुढं काय करायचं ते. तर आता आपण खिचडी भातासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहूया. तर आता मी इथे तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे, मोठी काळी वेलची घेतलेली आहे, दोन तीन लवंगा घेतलेल्या आहेत, दोन तीन मिरं घेतलेली आहेत. आता थोडंसं मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, काळा मसाला घेतला आहे जो घरी बनवलेला आहे तो, हळद घेतली आहे, घरचंच लाल तिखट बनवलेलं आहे ते घेतलेलं आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे तोही मी घरीच बनवलेला आहे. तर आता आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, इथे थोडंसं एव्हरेस्ट सब्जी मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे इथे आणि बाकी काय घेतलेलं आहे, कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक बटाटा कापून पाण्यामध्ये ठेवलेला आहे कारण तो काळा पडतो म्हणून, थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपली कढई छान अशी गरम झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर आता आपण सर्वप्रथम त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं छान असं तडतडलं तरी आता आपण सर्वप्रथम मोहरी घातलेली आहे, मोहरी छान अशी तडतडली. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. जिरं आणि मोहरी छान अशी आपली तडतडलेली आहे. तर आपण जो मसाला घेतलेला आहे तो मसाला घालून घेऊ, मोहरी, तेजपत्ता वगैरे तेही आपले छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. छान असा कांदा आपल्याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा छान असा मऊ होतो तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये हे जी हिरवी मिरची घेतलेली आहे ती हिरवी मिरची घालून घेऊया.
आता आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. दोन्ही एकत्र केलेलं आहे मी, आलं आणि लसूण. ही पेस्ट आपण छान अशी त्याच्यामध्ये काय असं थोडंसं पाणी घालून बारीक केलेली असते, त्याच्यामुळं त्याच्यातलं थोडं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. ते छान परतलं आता आपण त्याच्यामध्ये बटाटा घालून घेऊया. टोमॅटो आपल्याला जरा वेळाने घालायचा आहे, लगेच टोमॅटो घालायचा नाही, कारण टोमॅटो काय होतो लगेच मऊ होतो, याच्यातही मऊ होतो आणि शिजताना पण जास्त मऊ होतो. तर बटाटाही आपण थोडासा परतवून घेऊया तेलामध्ये. तर आता आपण टोमॅटो घालूया. आपल्याला टोमॅटो काही जास्त मऊ करायचा नाहीये, थोडासा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे टोमॅटोला. तर आता आपण जे मसाले घेतले आहेत ते घालून घेऊया. आता हळदी पावडर घेतलेली आहे, हळदी पावडर घालून घेऊया आपण. हे घरी बनवलेलं काळं तिखट आहे, ही लाल मिरची पावडर आहे आपली, हे घरी बनवलेलं काळं तिखट आहे. छान असं आपण थोडंसं परतवून घेऊया. तर आता एक छोटा चमचा आपण सब्जी मसाला घेतलेला आहे, तो सब्जी मसालाही घालून घेऊया आपण. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो तो भरून घेतलेला आहे. तर हे आता आपल्याला एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सर्वात शेवटी शेंगदाणे घालायचे आहे. ही शेंगदाणे मी भाजून ठेवत असते, ते शेंगदाणे आहेत तर ते शेंगदाणे आता मी घालून घेते. आता तो जो तांदूळ आपण धुवून घेतलेला आहे तो तांदूळ आता मी घालून घेते. आता व्यवस्थित असं तांदूळ आणि आपण जे सगळं फ्राय करून घेतलेले आहेत टोमॅटो, बटाटा, शेंगदाणे आणि मसाले, तर ते आपल्याला छान असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यावरती. तर आता मिठाचं प्रमाण तर तुम्हाला माहीतच आहे, आपण सगळ्या लेडीज आहोत, आपल्याला एक अंदाज येतो मिठाच्या प्रमाणाचा. तर आता आपलं मीठ घालून झालेलं आहे. आता आपण खिचडी ब-, बनवताना मसाले भाताची, तर आपण त्याच्यामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, आपल्याला थंड पाणी घालायचं नाही आहे. कुठलीही भाजी करताना आपण गरमच पाण्याचा वापर करतो, तसा भात बनवतानाही आपण गरमच पाण्याचा वापर करूया. मी दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं, तर आता मी हे पाणी घालून घेते त्याच्यामध्ये.
तर आता ह्या भातामध्ये पाणी किती घालायचं हा तुमचा प्रश्न असेल, तर आपलं जे बोट आहे त्या बोटाचा अगदी आपलं जे एक पेर असतं ते वरती भाताच्या वरती तेवढं राहिलं पाहिजे, तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर अगदी बोटाचं आपलं जे पेर असतं तेवढं पाणी आपल्याला भातामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता आपलं पाणी घालून झालेलं आहे. भाताला छान अशी उकळी आल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि तो भात आपल्याला एकदम सिम गॅसवर आपण शिजवून घेऊया. गरम पाणी असल्यामुळं काय झालं, लगेच आपल्या भाताला उकळी यायला लागलेली आहे. तर छान अशी उकळी आली की आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपण झाकण ठेवून घेऊया. मंद आचेवर आपण भात असा छान शिजून घेऊया खिचडी, आणि शिजल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर झाकण काढून पाहूया आपण. तर छान असं खिचडी भात आपला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी थोडंसं पाणी टाकलं होतं मध्ये, तर या तांदळाला थोडंसं पाणी जास्त लागतं म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं होतं याच्यामध्ये. अरे बापरे, आपला भात किती छान असं झालेला आहे खिचडी भात. तर आता आपण थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया जी कापलेली आहे ती. तर आपला एकदम भारी असा खिचडी भात झालेला आहे. तर अगदी खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हा खिचडी भात सर्व करू शकता. टेस्टलाही खूप छान लागतो आणि इमर्जन्सी आपल्याला कंटाळा आला संध्याकाळी पोळी भाकरी बनवायचं तर आपण खिचडी भात त्याच्याबरोबर कोशिंबीर किंवा आपण तळलेले पापड वगैरे पावसाळ्याच्या दिवसात तर हा बेत खूप छान लागतो. तर अशा रीतीने आपला खिचडी भात तयार झालेला आहे. तर या खिचडी भाताबरोबर दही अगदी अप्रतिम लागतं. तर आता दही आणि खिचडी भात आपला रेडी आहे खाण्यासाठी. तर आता माझी मुलं त्याच्यावर ताव मारणार आहेत.